नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची चार दिवसांपूर्वीच युती झाली. या युतीला चार दिवसही होत नाही तोच दोन्ही पक्षातील मतभिन्नता समोर आली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे भाजपचेच असल्याचा गंभीर आरोप केला. आंबेडकर यांचा हा आरोप ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी फेटाळून लावलाय. प्रकाश आंबेडकर यांचा आरोप गंभीर आहे, पण आम्ही त्यांच्या विधानाशी सहमत नाही. आंबेडकर यांनी जुन्या गोष्टी विसरून आघाडी मजबूत करावी अशा शब्दात संजय राऊत यांनी आंबेडकर यांना फटकारले. प्रकाश आंबेडकरांच्या विधानाशी आम्ही अजिबात सहमत नाहीत. चार दिवसांपूर्वीच आमची युती झाली. आंबेडकर भवनात युतीची घोषणा केली. प्राथमिक चर्चेत सध्या तरी शिवसेना आणि वंचित अशी चर्चा झाली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांबद्दल अशा पद्धतीने विधान करणं हे अजिबात मान्य नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं. शरद पवार यांनी प्रत्येक वेळी भाजपला रोखण्याचा प्रयत्न केला. आजही विरोधी पक्षाच्या एकीचा आपण विचार करतो तेव्हा आपण शरद पवार यांचं नाव प्रामुख्यानं घेतोच. पवारच विरोधी पक्षांना एकत्र करण्याचं काम करतात. अशा वेळी प्रकाश आंबेडकर यांनी जपून शब्द वापरले पाहिजे असा सल्लाही त्यांनी दिला. संजय राऊतांच्या या प्रतिक्रियेवर आता प्रकाश आंबेडकर काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.